मित्रांनो, जसे पोलीस चोरांविरुद्ध नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून सन चोरांना पकडण्यात यशस्वी होत आहेत, तसेच चोरही नवीन क्लुप्त्या लढवून सन चोऱ्या करत आहेत. सध्या अशाच एका चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ कुठला आहे हे माहिती नाही, पण चोरांनी ज्या प्रकारे चोरी केली आहे ते बघून सन तुम्हीही तोंडात बोटे घातल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, एक व्यावसायिक महिला आपल्या दिवसभराचा दुकानाचा गल्ला आपल्या गाडीमध्ये ठेवून सन आपल्या घरी निघालेली आहे. हे बघून सन एका चोराने क्लुप्ती लढवलेली आहे. तिच्या गाडीच्या मागे त्याने एक ट्रॉली सोडून दिलेली आहे. जशी ती महिला आपली कार मागे घेते तशी ती ट्रॉली त्या कारच्या बॅक साईडला अडते आणि ती कारला घसरत जाते. तिचा कर्कश आवा- असा आवाज होतो. हे त्या महिलेला समजते, म्हणून ती महिला आपल्या कारचा दरवाजा उत उघडून सन खाली उतरते आणि त्या ट्रॉलीला साईडला करते. एवढ्यात त्या चोराला समजते की ही महिला आपल्या जाळ्यात अटकली आहे. तो संधी बघून सन त्या गाडीच्या उजव्या बाजूने येतो आणि गाडीचा उजवा दरवाजा उघडून सन पैशाने भरलेली बॅग हळुवारपणे काढतो आणि हळुवारपणे वाकून सन तो पसार होऊन जातो. मित्रांनो, त्या महिलेला समजतही नाही की आपल्या पैशांची चोरी झालेली आहे. ती त्या ट्रॉलीला बाजूला करते आणि आपल्या कारकडे येऊन सन आपल्या कारचा दरवाजा उघडून सन कारमध्ये बसते. तेव्हा त्या महिलेला समजते की आपल्यासोबत चोरी झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे काय झालेलं आहे हे दाखवण्यात आलेलं नाही आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवरती आतापर्यंत एक मिलियन व्ह्यूज आणि लाखो अशा कमेंट्स आलेल्या आहे. एका युजरनं म्हटलेलं आहे, जसे पोलीस डिजिटल साधनांचा वापर करून चोरांना पकडण्यात यशस्वी होत आहेत, तसेच चोरही आता त्यांच्या पुढे एक पाऊल चाललेले आहेत. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, तू चोर तो मैं शिना जोर. आणखी एका युजरनं म्हटलेलं आहे, चोरांनी नवीन क्लुप्ती काढून सन आजीला चांगलाच लुबाडला आहे. मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनल.